2022च्या आधीची Mumbai, जिथं विकासाच्या धावपळीत प्रदूषणाचं गडद सावट पसरलं होतं. रस्त्यावरची धूळ आणि वातावरणातील बदल यामुळे मुंबईकरांचा श्वास कोंडत होता. एकेकाळी निळाशार दिसणारा समुद्र प्रदूषणामुळे आपला रंग गमावून बसला होता. मुंबईकरांच्या आरोग्यावर आणि शहराच्या सौंदर्यावरही याचा परिणाम जाणवू लागला होता. पण समस्या कितीही कठीण असली तरी त्यावर उपाय हा असतोच. ही परिस्थिती बदलण्यासाठी आणि Mumbai ला पुन्हा एकदा प्रदूषणमुक्त, स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी गरज होती ती एका निस्वार्थी व्हिजनची आणि अफाट जिद्दीची. जेव्हा प्रामाणिक प्रयत्न आणि स्पष्ट दृष्टिकोन एकत्र येतात, तेव्हा उगवणारा सूर्य केवळ प्रकाश नाही, तर स्वच्छतेची आणि सुंदरतेची नवी पहाट घेऊन येतो. डीप क्लीन ड्राईव्ह, प्रदूषणाविरुद्धचे महायुद्ध. Eknathshinde यांच्या संकल्पनेतून एका ऐतिहासिक मोहिमेची सुरुवात झाली. डीप क्लीन ड्राईव्ह हा फक्त रस्ते धुण्याचा उपक्रम नव्हता, तर Mumbai च्या फुफ्फुसांना नवसंजीवनी देणारा महायज्ञ होता. पिण्याच्या पाण्यानं नाही, तर ट्रीटेड वॉटरचा वापर करून Mumbai चे रस्ते धुतले गेले. शिंदे साहेब स्वतः मैदानात उतरले आणि यंत्रणेला अशी गती मिळाली की रस्ते चकाकू लागले. त्याचा सर्वात मोठा चमत्कार म्हणजे 400च्या पार गेलेला AQI आश्चर्यकारकरित्या खाली घसरला. धूळ कमी झाली, डासांचा प्रादुर्भाव घटला आणि मुंबईकरांना मिळालं एक आरोग्य सुरक्षित वातावरण. आता हीच मोहीम स्वच्छ Mumbai अभियान म्हणून ती प्रत्येक मुंबईकराच्या आयुष्याचा कायमस्वरूपी भाग बनली आहे. रस्ते आणि हवा स्वच्छ झाली, पण आपली खरी ओळख असलेल्या अथांग समुद्राचं काय? तिथंही प्रदूषणाची काजळी साचली होतीच. STP, निळा समुद्र, शुद्ध पाणी. Mumbai ची ओळख असलेला अथांग समुद्र स्वच्छ आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी महायुती सरकारनं अत्यंत महत्त्वाचं पाऊल उचललंय. समुद्रात जाणारं सांडपाणी रोखण्यासाठी 7 मलजल प्रक्रिया प्रकल्प अर्थात STP आता मिशन मोडवर पूर्ण केले जात आहेत. या माध्यमातून दररोज 246 कोटी लिटर सांडपाण्यावर शास्त्रशुद्ध प्रक्रिया होणार आहे. यामुळे केवळ मिठी नदी आणि समुद्रच स्वच्छ होणार नाही, तर या प्रक्रियेतून मिळणारं 970 दशलक्ष लिटर पाणी उद्योगांना पुनर्वापरासाठी दिलं जाईल. परिणामी मुंबईकरांच्या पिण्याच्या पाण्याची मोठी बचत होणार आहे. निसर्गाची हीच शुद्धता टिकवण्यासाठी शहरातल्या कचऱ्याचंही विसर्जन नाही, तर व्यवस्थापन होणं गरजेचं होतं. घनकचरा व्यवस्थापन, कार्यक्षमता आणि बचत. महायुती सरकारनं कचरा व्यवस्थापनात पारदर्शकता आणि तंत्रज्ञान आणलं. कचरा संकलनाचं खासगीकरण करून कार्यक्षमता वाढवली आणि महापालिकेचे वार्षिक 160 कोटी रुपये वाचवले. आता नाले सफाई केवळ कागदावर नाही, तर 30 सेकंदाच्या व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि AI तंत्रज्ञानाच्या निगराणीखाली होतं. हाच तर आहे महायुतीचा सुशासनाचा मंत्र.
शहराची ही आर्थिक बचत जेव्हा आधुनिक ऊर्जेत रूपांतरित होते, तेव्हा Mumbai स्वयंपूर्णतेच्या दिशेनं पाऊल टाकते. वेस्ट टू एनर्जी, कचऱ्यातून ऊर्जा. देवनार डम्पिंग ग्राउंडची दुर्गंधी आणि तिथून येणारा धूर आता लवकरच इतिहास जमा होणार आहे. देवनारमध्ये 600 मेट्रिक टन कचऱ्यातून 8 मेगावॅट वीज निर्मितीचा प्रकल्प 2026 पर्यंत पूर्णत्वास येईल. या प्रकल्पामुळे डम्पिंग ग्राउंड परिसरातील रहिवाशांना श्वास घेणं सोपं होईल, हवा स्वच्छ राहील आणि डम्पिंगमुळे होणारे श्वसनाचे आजार कायमचे बंद होतील. कचऱ्यापासून बायोगॅस निर्मितीचा निर्णय ही शाश्वत Mumbai ची पायाभरणी आहे. आता Mumbai कचरा फेकणार नाही, तर त्यातून स्वतःचं शहर उजळवणार आहे. ऊर्जेसोबतच प्रत्येक मुंबईकराची मूलभूत गरज म्हणजे शुद्ध पाणी, ज्यावर आपला हक्क आहे. जलव्यवस्थापन, 25 वर्षांचं पाणी सुरक्षा कवच. पाणी म्हणजे जीवन आणि या पाण्यासाठी मुंबईकरांना आता वाट पाहत बसावं लागणार नाही. महायुती सरकारनं 25 वर्षांचं वॉटर व्हिजन समोर ठेवून गारगाई आणि पिंजाळ यासारख्या रखडलेल्या प्रकल्पांना नवी गती दिली आहे. समुद्राच्या खाऱ्या पाण्याचं गोड पाण्यात रूपांतर करणारा डिसेलिनेशन प्रकल्प आणि पाणी गळती रोखण्यासाठी जमिनीखाली खोदलेले महाकाय बोगदे हे फक्त प्रकल्प नाहीत, तर प्रत्येक घरात पोहोचणारा आरोग्याचा आणि स्वच्छतेचा आशीर्वाद आहे. मुंबईकरांना 24 तास पाणी मिळेल ही नुसती घोषणा नाही, तर महायुती सरकारनं दिलेली भक्कम ग्वाही आहे. भ्रष्टाचाराचा काळोख संपवून आता हवा, पाणी आणि स्वच्छतेच्या या त्रिवेणी संगमातून एका नव्या, आधुनिक आणि पारदर्शक Mumbai चं स्वप्न सत्यात उतरतंय. महायुती सरकार हे केवळ कागदावर नाही, तर थेट फील्डवर उतरून काम करणारं सरकार आहे. या अथक परिश्रमांमुळेच आज Mumbai ला स्वच्छ हवा, शुद्ध पाणी आणि एक निरोगी भविष्य मिळतंय. हा केवळ विकास नाही, तर प्रत्येक मुंबईकरानं पाहिलेल्या स्वप्नांचीही पूर्ती आहे. प्रगतीची घोडदौड आता थांबणार नाही, कारण आजची Mumbai केवळ धावत नाहीये, तर ती मोकळा श्वास घेते, ती समाधानानं हसतेय आणि एका नव्या आत्मविश्वासानं उभी राहते. जगणं झालंय छान, कारण धनुष्यबाण.